बघू शकतो की लावीर झालाची शितली आणि साधी माणसामधील मीरा म्हणजे आपले शिवानी बावकर मॅम यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. तर मला महाडकरांचा जोरदार आवाज पाहिजे. कमॉन, टाळ्यांचा आवाज.
सगळ्यात प्रथम तर इथे बसलेल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींनो, तुम्हाला नमस्कार. वेळात वेळ काढून आज तुम्ही इथे हजर राहिलात. आज इथे इतके सुंदर सुंदर खेळ रंगणार आहेत. आपली जी मंगळागौर आहे, आपला जो मंगळागौरीचा कार्यक्रम आहे तो तर तुम्हाला माहितीच आहे की का आपण करतो. कारण आपण आपल्या मुलांमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या संसारात एवढ्या रमलेला असतो आणि एवढं सगळं विसरून जातो की स्वतःसाठी वेळ काढायला आपण विसरतो. आणि म्हणून असे कार्यक्रम आपल्या संस्कृतीचा एक मोठा भाग आहे आणि तो इतक्या सुंदररित्या इथे साजरा होत आहे ते बघून खरंच खूप छान वाटतंय. आणि त्यासाठी गोगावले साहेबांचे खरंच खूप तुम्ही आणि मी आभार मानले पाहिजे. त्यामुळे एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डोळ्यांनी अनुभवलंय आणि मला ते श्रेय जे आहे ना ते फक्त तुम्हाला द्यायचंय. कारण जर तुम्ही बघितली नाही मालिका किंवा जर तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम केलं नाही तर मी काम करते ते कोणापर्यंत पोहोचवायचं, ते कोणी स्वीकारायचं? मी पोहोचलेच नसते इथे, मी आज इथे तुमच्यासमोर उभीच राहू शकले नसते जर तुम्ही मला तेवढं प्रेम दिलं नसतं तर. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. छान वातावरण इथे सजलंय, इतकं छान कार्यक्रम इथे घडलाय आणि भरलाय, त्यामुळे खूपच सुंदर वाटतंय. मी आता खूप फार नाही बोलत कारण तुम्हाला जसे सगळे खेळ बघायचे आहेत ना तसेच मला पण बघायचे, त्यामुळे आता तर आपण कार्यक्रमाकडे वळूया आणि मस्त मज्जा करूया, धमाल करूया. फक्त एक लक्षात ठेवा, इतका तुम्ही स्वतः वेळ काढून इथे आलाय, त्यामुळे स्वतःही बोर होऊ नका आणि स्वतःला एंटरटेनिंग ठेवा आणि टाळ्या वाजवत राहा, कारण इथे त्यांनी भाग घेतलाय त्यांना तुमच्या टाळ्यांची खूप गरज आहे, बरं का? Thank you.
पार पडतोय.
आपली चांगली लई चांगली लई असतात मनमौजी, पण लाखात एक माझा फौजी.
ओहो, टाळ्यांचा आवाज.
माझी लाडकी योजनेमध्ये ज्या ज्या पात्र महिला झालेल्या आहेत आणि त्या पात्र महिलांसाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, अशा सर्व बचत गटांच्या CRP, आशा सेविका, बँक सखी यांचा देखील मोठा सत्कार समारंभ आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.